गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हेच ब्रह्मा आहे, गुरु हेच विष्णू आहे, गुरु हेच महेश्वर आहे. गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. अशा या गुरूंना मी नमस्कार करते. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ आहे तो कालचा आहे आणि काल गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या जीवनात एक तरी गुरु असतोच. तर सगळ्यात पहिल्या आपले गुरु म्हणजे आई वडील हे आपले गुरु असतात. त्यानंतर आपण शाळेत जातो आणि ते त्याच्यानंतर आपले गुरु होतात. त्यानंतर आपण अध्यात्माला लागतो. मोठं झाल्यानंतर कोणी आपापले गुरु म्हणजे आपले स्वामी महाराज किंवा दत्तगुरू गुरु बनवतो किंवा आपले शिर्डीचे साईबाबा आहेत त्यांना गुरु मानतात. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात हे गुरु असतातच. तर आपण लहानपणापासून मोठे होईपर्यंत वडीलधारे आहेत किंवा आपल्यापेक्षा मोठे असेल त्यांच्याकडून काही ना काही शिकत असतो आणि गुरुशिवाय आपले आयुष्य अपूर्ण असते. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला खूप गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं. म्हणून ते आपल्याला भरभरून हे आशीर्वाद देतात आणि त्यासाठी गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. तर त्या दिवशी फुलं देऊन किंवा काही पण आपल्या स्वइच्छेने भेटवस्तू देऊन गुरुदक्षिणा दिली जाते. शिष्य आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. त्यांच्या शिकवणीमुळे शिष्य जीवनात आपण यशस्वी होतो. त्यामुळे गुरुपौर्णिमा ही आपली साजरी करतात. तर आज पौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे दरवाजात तर रांगोळी झालीच पाहिजे. त्यामुळे सणासुदीचं म्हणा किंवा मंगळवार, शुक्रवार ह्या वारी तर आपण छोटीशी का होईना दरवाजात रांगोळी काढली पाहिजे. तर त्याचप्रमाणे आज आजसुद्धा मी रांगोळी काढते. छोटीशीच रांगोळी काढणार आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून त्यांची पूजा उंबरठ्याची करणार आहे. तर उंबरठ्यावर हळदी कुंकू किंवा कापूर लावणं हे घरामध्ये ना खरंच पॉझिटिव्हिटी आणणारेच गोष्टी आहेत. तर हे नेहमी करावं आणि दरवाजात रांगोळी किंवा हळदीचं उंबरठ्यावर लेपन करणं हे सगळं बघितलं ना तर घरात येणाऱ्यांचं लक्ष पहिलं रांगोळीकडे जा गेलं ना आणि हळदीचं लेपन केलेल्या उंबरठ्यावर गेलं ना तर खरंच त्याच्यामुळे त्यांचे सकारात्मक विचार येतात आणि छान अशी पॉझिटिव्हिटी घेऊन ते आतमध्ये येतात. त्यामुळं उंबरठ्याची पूजा करणं अगदी महत्त्वाचं असतं. आता छान माझी उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आता मी आरती ओवाळून घेते. गुरुपौर्णिमा आहे त्याच्यामुळे गुरुदक्षिणा आपल्या गुरुला तर दिलीच पाहिजे. तर आपल्या मनातली श्रद्धा, आपले भाव हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे ना त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता आणि प्रेम हे सगळं व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. त्याच्यामुळे ना खरंच आपल्या गुरूंची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर आज मी स्वामी आपल्या स्वामी समर्थांची आज मी अभिषेक घालून छान अशी मनसोक्त पूजा करणार आहे. आणि तर अभिषेक करण्यासाठी मी पाणी घेतलं आहे आणि एका पेल्यामध्ये दूध, दही म्हणजे असं साखर तूप टाकून पंचामृत केलं आहे. एका वाटीमध्ये हळदीचं पाणी, एका वाटीमध्ये कुंकवाचं पाणी घेतलं आहे. तुम्ही अष्टगंधाचं पाणीसुद्धा घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी फुलं घेतलेली आहे आणि अष्टगंध लावायलासाठी घेतलं आहे. इथे आपली स्वामींची मूर्ती आहे आणि त्यांच्यासाठी हार आहेत. ते आता छान अशी पूजा करून घेऊया. चला,
गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझी देवपूजा नेहमीप्रमाणे जशी देवपूजा सकाळचीच आटपत असते, तर छान माझी देवपूजा झाली आहे. आणि गुरुपौर्णिमा आहे आणि मेन पौर्णिमा आहे त्या दिवशी, तर आपली देवपूजा सगळी लवकर झाली पाहिजे. त्याच्यामुळे मी पटापट सगळी लादी वगैरे पुसून घेतली. पौर्णिमा आहे त्याच्यामुळे पाण्यामध्ये छान असं मीठ वगैरे टाकून, खडा मीठ किंवा थोडीशी हळद असं टाकून लादी पुसायची असते. तर लादी वगैरे स्वच्छ पुसून घेतली. देवपूजा माझी झाली आहे आणि आता मी आपल्या स्वामींना अभिषेक घालणार आहे. आपल्या स्वामींना घेवड्याची शेंग खूप आवडते, देव नैवेद्य म्हणून मी खीर करणार आहे. तर हे सगळं काय करणार आहे आणि आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, सगळी पूजा करायला सुरुवात करूया. चला,
तर सर्वात आधी आपल्याला पूजा करायच्या आधी आहे ना हळदी कुंकू आणि अक्षता वाहून त्याच्यावर दिवा ठेवून द्यायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करून घेतला आहे मी, तर ते दिवा ठेवून घेते आणि त्याच्यानंतर आता पूजेला लागते. तर फूल वगैरे वाहून, अक्षता वाहून आपण छान पहिल्यांदा दिव्याची पूजा केली. त्याच्यानंतर मी पाट ठेवला आहे, त्याच्या खाली पहिल्यांदा हळदी कुंकू अक्षता वाहून पाट ठेवला आहे. त्याच्यावर मी लाल कपडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तामण ठेवलेलं आहे. तामणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे आणि आता स्वामींचा मी अभिषेक करून घेते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ समर्थ. तर स्वामींचा छान असा अभिषेक मी घालून झाला आहे आणि त्याच्यानंतर आता एक मी तुमच्याशी शेअर करावंसं वाटतं मला. मी ना लहानपणापासून अशी श्री स्वामी समर्थांची गाणी ऐकत होती, भजन कीर्तन वगैरे सगळं मग आपल्याला कानावर लहानपणापासून ऐकायला येत असतं. तर आपण जेव्हा जेव्हा मोठं होतो ना त्याच्या तेव्हा आपल्याला मग सगळ्या आयुष्याचं काही काय सगळं गणित आहे ना कळू लागतं. हे स्वामींची प्रचिती खरी जेव्हा आपण त्यांना मानायला लागतो, त्यांची सेवा करायला लागतो, त्याच्यात त्यांच्या सेवेमध्ये आपण रममाण होतो ना, तेव्हाच खरी त्यांची ओळख होते आणि ते खरंच आपल्या अडचणीला धावून येतात. आणि मी एक स्वामींना सांगेल की शेवटपर्यंत माझ्या हातून स्वामींची सेवा घडवून दे आणि अशीच सेवा होऊ दे. तर सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव, हेच मी मागणं मागेन. आणि त्याचबरोबर आपल्याला कसं जे दिलं आहे ना त्याच्यातच समाधानी राहायला पाहिजे आणि समाधानी आपण राहिलो तर आपोआप आपण आनंदी राहू. त्याच्यामुळं खरंच आपण छान आयुष्य जगू. तर आता मी पूजा म्हटल्यावर थोडंसं फुलांच्या माळा किंवा फुलांनी सजावट करणं हे मला छोटी का होईना सजावट लागतेच. तर मी आपली छान छोटीशी पाटावर अशी फुलांनी सजावट केली आहे आणि खाली मी श्री स्वामी समर्थ असं छान लिहिलेलं आहे रांगोळीतनी. तसं थोडंफार इकडे तिकडे होत असतं पण करत असते.
विश्वाचा विश्वास रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्वास रे स्वामी माझा राम रे.
तर आता पूजा मांडून झाली आहे छान आणि आता धूप दीप दाखवून छान अशी आरती स्वामींची करूया. चला.
पुऱ्यासाठी पीठ मळले आणि बटाट्याची भाजी बनवते, खीर बनवली.
आपल्या स्वामी महाराजांना घेवड्याची शेंग, बेसनचा लाडू हे खूप आवडतात, त्याच्यामुळे मी घेवड्याची शेंग करावंसं म्हटलं नैवेद्य म्हणून, आणि खीर आणि पुरी, बटाट्याची भाजी हे सर्व काही करणार आहे. तर सगळं जेवण झाले. मी बटाट्याची भाजी आता फोडणीला देते आणि गरम छान पुऱ्या करून घेते आणि देवाला आणि आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवते. तर आता माझं सगळं जेवण झालेलं आहे. बघू शकता इथे बटाट्याची भाजी झाली, पुरी केलेल्या आहेत आणि थोडी खीर बनवली आहे. त्या दिवशी खीर बनवली होती, त्याच्यामुळे मी नैवेद्यासाठी थोडीशी खीर बनवली आपल्या स्वामींना आणि थोडेसे पापड तळलेत. तर हे सगळं जेवण बनवलेलं आहे. आता छान मी नैवेद्य दाखवून घेते देवांना, स्वामींना.
नैवेद्य केलाय तर नैवेद्य दाखवून घेऊया.
इथे पुरी भाजी, घेवड्याची भाजी, पापड पापड, खीर आहे, डाळ भात आणि हा देवाचा नैवेद्य.
तर तुम्ही बघितलं की मी स्वामींचा अभिषेक केला, त्याच्यानंतर छान अशी मनसोक्त माझी पूजा झाली. तर पूजा करता करता थोडंफार मी माझ्या मनातलं सुद्धा शेअर करत होते, तुमच्याशी बोलत होते. तर सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना मी हेच सांगेन की आपल्या मनामध्ये जी श्रद्धा असते आणि आपण जो विश्वास ठेवतो ते महत्त्वाचं आहे. श्रद्धा असणे ते महत्त्वाचं आहे. आणि आपण सगळं काही श्रद्धेने करत असतो ना, तर आपल्या पाठीशी देव हमेशा सतत आपल्या पाठीशी मग देव राहत असतो. त्याच्यामुळे ना स्वामींची एक मला म्हणजे ना नव्याने छान ओळख झाली आहे स्वामींची. तर खूप परिस्थिती नाजूक होती आणि खूप खडतर प्रवास होता तो आमचा. आणि पण हे जे स्वामींवर भक्ती आहे ते खरंच काहीतरी एक मला प्रचिती आली, अनुभव आला आणि छान अनुभव आला. माझी मनातली इच्छा पूर्ण केली. खूप खूप म्हणजे त्यांना एक काही जरी मनामध्ये थोडंफार अस्वस्थ वाटलं किंवा काही वाटलं तर ते तर त्यांचा आपल्या कुलदेवतावर विश्वास होताच, त्यांच्या देवांवर पण त्यांचा माझ्या मिस्टरांचा विश्वास आहे. पण माझा तितकाच विश्वास स्वामीवर, जे जेवढा विश्वास आपल्या कुलदेवतावर आपल्या देवांवर असतो ना, ठेवायचा असतो, तर त्यातलंच एक म्हणजे स्वामी आहेत, त्या स्वामीवर माझा खूप विश्वास आहे. तर खरंच आहे, श अशक्य गोष्टी ही शक्य करतात स्वामी. आणि भिवू नको मी तुमच्या पाठीशी आहे हा शब्द तर खरंच इतक्या पॉवर आहे त्या शब्दामध्ये. आणि तो शब्द जरी वा ऐकला किंवा जरी आपण बोललो ना तरी त्याच्यामध्ये किती आपल्याला ताकद येते, हिंमत येते. प्रसंगाला आपण खरंच धावून आप ते तर येतातच, आपण नामस्मरण किंवा त्यांचं नाव घेतल्याबरोबर ते तर आपल्या हाकेला धावतातच, पण त्यांचा तेवढा शब्द भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे हा शब्दामध्ये एवढी ताकद आहे ना, तर खरंच ते ने नेहमीच आपल्या हाकेला धावतात. आणि मला इतकंच सांगायचं आहे की गुरुदक्षिणा म्हणून गुरुपौर्णिमेला मी काय देऊ स्वामीला, माझ्या मला जितकी श शक्य होईल ना तितकी माझ्याकडून स्वामींची पूजा होऊ दे, माझ्या हातून तितकी स्वामींची सेवा शेवटपर्यंत होऊ दे, आणि एवढीच मी इच्छा मागते स्वामींना. आणि माझ्याबरोबर तुमचंसुद्धा स्वामींनी सगळं काही तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यात सुख शांती भरभराट येऊ दे. स्वामी तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीजवळ प्रार्थना करते. आणि आपल्या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.